पाहू शकता मित्रांनो, अवकाळी पावसाची सुरुवात झालेली आहे. पावसाचा कसा बद बद होऊ राहिला, डायरेक्ट मुसळधार पाणी पडू राहिला मित्रांनो. असा अवकाळी पाऊस सुरू झाला आहे मित्रांनो. कडक उन्हाळ्यामध्ये पावसाळा सुरू झाला आहे. तर मे महिन्यात सर्वात जास्त कडक उन्हाळा असतो मित्रांनो. त्या उन्हाळ्यामध्ये एकदम कडक जोरात पाणी पाऊस चालू असल्यामुळे तर सारखं हा तिसरा चौथा वेळेस आहे अवकाळी पाऊस मित्रांनो. तर असं खूप मोठ्या प्रकारात शेतकऱ्याचं नुकसान होत आहे मित्रांनो. भरपूर शेतकऱ्याचं कांदा पिकाला नुकसान होत आहे आणि इतर पिकं आहे भरपूर, त्याच्याही भरपूर नुकसान होत आहे मित्रांनो. तर खूप पावसाने यावर्षी अवकाळी पावसाने खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा पूर्णपणे नुकसानदायक पाऊस झालेला आहे मित्रांनो. तर असं चालत राहिलं तर आता शेतकरी राजाचं काय होणार? तर असे कायमस्वरूपी पावसामुळे शेतकऱ्याच्या पिकाला सगळं काही नुकसान भरपूर होऊ शकतो आणि शेतकऱ्याला खूप काही संकटाचा सामना करावा लागतो मित्रांनो. कारण की असं सारखं पाऊस चालू असल्यामुळे तर शेतकरी सारखं कांदा झा झाकायला जातो, परत उघडतो, परत झाकतो, असं करून करून ते कांदा जागेत सड धरायला लागले, सडायला लागले ते कांदा मित्रांनो. असं झाक सड त्यांना सारखं झाकायचं म्हटल्यावर ते डायरेक्ट हवा बंद होऊन जाते, मग त्यांना हवा पोचत नाही, म्हणून ते जास्त सडायचं प्रमाण जास्त वाढत असल्यामुळे ते कांदा लोक भरपूर खराब होत आहे मित्रांनो. आता काय करणार, नावीलाज पावसामुळे आपण काही करू शकत नाही, त्याच्या पुढे आपण काही करू शकत नाही. अशा पद्धतीने शेतकऱ्याचा खूप हाल होत आहे मित्रांनो अवकाळी पावसामुळे. आणि इतर बैलांचा चारा वगैरे असेल भरपूर काही आहे ते सर्व भिजून टाकले मित्रांनो. तर खूप त्रास भोगावा लागतो शेतकऱ्यांना मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.